तू किती मोठा मर्द आहेस हे जरा तुझ्या घरातल्या वाल्यांना विचार, ते तुला सांगतील. बाळासाहेबांच्या भाषेमध्ये <coughs> Congress बरोबर जाणारे लोक हिजडे, आणि तुझ्या हिजड्यांचा जो प्रमुख म्हणून जे काय तू काल सगळीकडे फिरून जे काय भाषण करतोयस, मी तुला सांगतो की चल सगळी शास्त्रीय शासकीय यंत्रणा बाजूला ठेव, तुझी असलेली पोलीस सगळ्या बाजूला ठेव आणि आम्ही येऊन उभं राहतो तिथे कलानगरमध्ये. दाखव तुझी मर्दानगी, बघू तू कसा तू मातोश्रीच्या बाहेर निघतोस. म्हणून उगाच आमच्या नेत्यांना नावं ठेवायची बंद केली नाहीस तर तुझे कपडे अजून टराटरा फाडण्याची तयारी आमच्याकडे आहे. मोठ्या संस्काराबद्दल बोलतोस, मोठ्या दुसऱ्यांना कलंक लावतोस. अरे तुझा तो कार्टा मुलगा ठाकरे नावावर कलंक आहे. त्या दिशा सालियनला कसं मारलं? आज मी महाराष्ट्राला मुद्दामून सांगेन, हा फक्त दिशा सालियन ह्या विषयामुळे घाबरत नाहीये, पण त्या आठ जूनला त्या पंचोलीच्या घरी, त्या जुहूच्या घरी लहान मुलं का आणलेली ह्याचंही उत्तर आदित्य ठाकरेंनी आम्हाला द्यावं. लहान मुलं आणि आदित्य ठाकरेंचा काय संबंध आहे? कुठल्या एनजीओच्या माध्यमातून ती लहान मुलं तिथे आलेली? हा ठाकरे जो बाळासाहेबांनी कमवलेलं जे ठाकरे नावाचा जो ब्रँड आहे, जे नाव मोठं केलं, जे प्रबोधनकार ठाकरेंपासून बाळासाहेबांपर्यंत ते राजसाहेबांपर्यंत जे नाव जे ठाकरे कुटुंबाचं जे मोठं झालंय ना, त्याला कलंक लावण्याचं काम या का तुझ्या कार्ट्या आदित्य ठाकरेंनी केलेलं आहे. आज तुझा जो थैथयाट आहे, तू जो घाबरलेला आहेस, जे फडणवीस साहेबांनी जे नावं ठेवतोयस, त्याचं मूळ कारणच आहे की तुला माहिती आहे की आदित्य ठाकरे हा जेलमध्ये जाणार आहे. सगळे पुरावे, भ्रष्टाचाराचे सगळे पुरावे, दिशा सालियन सुशांत सिंगचे सगळे पुरावे, हे सगळे ते सगळे तुझ्या कार्ट्यापर्यंत येऊन पोचतायत. आणि हे तुला माहिती आहे की तुझा आजूबाळ हा लवकरच आर्थर रोड जेलमध्ये जाणार आहे. मी जे